Mumbai हायकोर्टाला बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाली आहे. हायकोर्टातील वकील, न्यायाधीश सर्व चेंबर खबरदारी म्हणून तपासणीच्या कारणास्तव रिकामी करण्यात आले आहेत. मुंबई हायकोर्टाला आज दोन वाजता बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाली. त्यामुळे मुंबई हायकोर्ट रिकामे करण्यात आले असून तपासणी सुरू आहे. बॉम्ब शोधक पथक आणि पोलिसांचे पथक हायकोर्टात तातडीने दाखल झाले. हायकोर्टातील वकील, न्यायाधीश सर्व चेंबर खबरदारी म्हणून तपासणीच्या कारणास्तव रिकामी करण्यात आले. हायकोर्टातील रजिस्टर ऑफिसमध्ये मेलद्वारे ही धमकी देण्यात आली. मुंबई हायकोर्टासोबत दिल्ली हायकोर्ट बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाली आहे. त्यामुळे दोन्ही हायकोर्ट खाली करण्यात आले आहेत. आज दोन वाजण्याच्या सुमारास हे बॉम्बस्फोट होणार असल्याचे मेलद्वारे म्हटले आहे. हायकोर्टातील रजिस्टर ऑफिसमध्ये मेलद्वारे ही धमकी देण्यात आली. या मेलमध्ये बॉम्बस्फोटासाठी शुक्रवार पवित्र, त्यासाठी पाकिस्तान, तामिळनाडू यांची मिलीभगत, जज रूम, कोर्ट परिसरात तीन बॉम्ब ठेवण्यात आले आहेत. दुपारी दोन वाजेपर्यंत खाली करा असं म्हटलं आहे. हायकोर्टची संपूर्ण इमारत केली खाली. मुंबई हायकोर्टातून सर्व न्यायाधीश आणि कोर्ट स्टाफ यांना बाहेर जाण्यास सांगण्यात आले आहे. हायकोर्टाची संपूर्ण इमारत खाली करण्यात आली आहे. बॉम्ब स्क्वॉड पथकही दाखल झाले. पोलीस सर्व माहिती घेत आहेत. ज्यावेळी धमकी मिळाली तेव्हा पोलिसांनी सर्व कोर्ट रूममध्ये स्टे अलर्ट मेसेज दिला. त्यानंतर सर्व इमारत खाली करण्यास सुरुवात केली. नुकताच स्पेशल सेलने देशभरातून पाच संशयित दहशतवाद्यांना अटक केली. बुधवारी आणि गुरुवारी सलग दोन दिवसाच्या कारवाईनंतर या पाच जणांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रे आणि स्फोटकेही जप्त करण्यात आली. त्यामुळे या घटनेचा आणि अटक केलेल्या दहशतवादीचा काही संबंध आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे पोलीस तपास करत आहेत. तसेच या ईमेलद्वारे मुंबई शहराच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. Bureau news, Kokanshahi, Mumbai.